धनंजय मुंडे सुद्धा त्याचा आका आहे वगैरे वगैरे नावं त्याला लावल्या जात होती आणि मीडियाने सुद्धा धनंजय मुंडे आरोपी आहे असंच एकंदरीत चित्र रंगवलं होतं. परंतु आज त्या सर्व प्रकरणावर आता पडदा पडलेला आहे. धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिलेला आहे आणि तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारून आता राज्यपालाकडे पाठवलेला आहे. मला वाटतं त्यांनी त्यांच्या तब्येतीचं कारण दाखवलंय, कारण काही का असेना, परंतु त्या प्रकरणामध्ये, बीडच्या प्रकरणामध्ये ज्यांचा कोणाचा हात असेल त्यांना शिक्षा ही होईल हे मात्र निश्चित आहे.
राजीनामा द्यायला उशीर झालेला आहे. 3 महिने हे प्रकरण धगधगतं होतं, मात्र अद्याप असंवेदनशीलता जी आहे ती धनंजय मुंडे यांच्याकडनं दाखवण्यात आली होती. अखेरीस जनतेने एक आक्रोश केल्यावर त्यांना राजीनामा द्यावा लागला.
नाही बघा, धनंजय मुंडेचा राजीनामा घेण्याचा अधिकार हा अजितदादांना आहे, मुख्यमंत्र्यांना आहे आणि त्या नेत्यांनी योग्य वेळी राजीनामा घ्यायचं जेव्हा ठरवलं त्या टायमाला तो राजीनामा घेतलेला आहे, म्हणून त्याच्यावर आता जास्त भाष्य करण्याचा अर्थ नाही.
उशीर झाला राजीनामा द्यायला.
नाही, त्याबद्दलचं भाष्य करण्याचा मला अधिकार नाही.
धनंजय मुंडेंना सहआरोपी करावं अशी मागणी करतायत विरोधक, कारण सातपुड्यावर एक बैठक झाली होती खंडणी संदर्भात, त्यामुळे एक्स्ट्रा चार्जशीट दाखल करून धनंजय मुंडे यांना आरोपी केलं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, औरंगजेब।
म्हणजे धनंजय मुंडे यांच्या शासकीय निवासस्थानी सातपुडा बंगल्यावरती बैठक झाली.
हे बघा, या सगळ्या चौकशीचा भाग आहे. या चौकशीमध्ये जर असं काही घडलं असेल तर निश्चित त्याची चौकशी ती केली जाईल आणि त्या चौकशीमध्ये निष्पन्न झालं तर मग न्यायालयाच्या किंवा पोलिसांच्या तपासामध्ये जर आलं तर ते सुद्धा आरोपी होऊ शकतील.
आदित्य ठाकरे म्हणते अशा पद्धतीने उशिरा राजीनामे घेतले जातात.
आदित्य ठाकरे काय म्हणतात त्याला आम्ही महत्व देत नाही, परंतु या प्रकरणामध्ये आरोपी जो असेल त्याला शिक्षा देण्याचं काम हे सरकार करेल.
शिरसाट मतावर ठाम आहे.
अबू आझमी सारखे आणखीन औरंगजेबाचे पिलावळ आणखीन या देशामध्ये आहेत, हे दुर्दैव आहे. औरंगजेब सारखा क्रूर राजा कोणता नव्हता. त्यांनी आमच्या संभाजी महाराजांची हलाल करून मारलंय, त्यांनी त्याच्या बापाला सुद्धा सोडलेलं नाही, अनेक मंदिरं उद्ध्वस्त केलेली आहेत. आणि अबू आझमीला एवढं प्रेम असेल तर स्वतःच्या मुलाचं नाव किंवा स्वतःचं नाव नामकरण करून औरंगजेब ठेवावं. आम्हाला प्रशासक असे नाहीत, प्रशासक आम्हाला शिवाजी महाराजांसारखे पाहिजेत. अशा प्रशासकाला गाडलंच पाहिजे आणि त्याची जी कबर आहे आमच्या संभाजीनगरला ती तिथून काढली पाहिजे, ही आमची मागणी आहे.